नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. गटप्रवर्तकताई यांनासुद्धा माझा नमस्कार. तर आता अंगणवाडी सेविका यांना बाल शिक्षण प्रमाणपत्र कोर्स बंधनकारक करण्यात आला आहे. आगामी शैक्षणिक वर्षापासून ह्याची अंमलबजावणी होणार आहे. सध्या 12वी उत्तीर्ण सेविकाचे प्रशिक्षण सुरू आहे. तर मे 2025पासून 10वी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. तर तुम्हाला माहीतच असेलच की 12वी उत्तीर्ण सेविकांसाठी हा कोर्स 6 महिन्याचा आहे व 10वी उत्तीर्ण सेविकांसाठी हा कोर्स जो आहे तो एका वर्षाचा आहे. हे प्रशिक्षण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आणि पुस्तिका वाचून पूर्ण करावे लागणार आहे. आणि ह्या अभ्यासक्रमाला पूर्ण करण्यासाठी पर्यवेक्षिका मॅडमसुद्धा तुमचं मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यांच्याकडून तुम्ही मार्गदर्शनसुद्धा घेऊ शकता. तर तुम्हाला ऑनलाईन व्हिडिओच्या माध्यमातून कसा अभ्यासक्रम करायचा आहे, कसा स्वाध्याय सोडवायचे आहेत, हे तुम्हाला आज मी या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्हाला मोबाईलवरून लॉग इन कसं करायचं आहे, ॲप घेऊनसुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता आणि याची लिंकसुद्धा तुमच्याकडे आली असेल तर ते लिंकवरून तुम्हाला कसं लॉग इन करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. स्वाध्याय कसे वाचायचे, स्वाध्याय तुम्हाला कसे उघडायचे, तो व्हिडिओ कसा पाहायचा ज्याच्यावरून तुम्हाला सर्व काही माहिती पडणार आहे, हे सुद्धा मग तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींसंबंधीचे व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. तसेच नवीन जे शासन GR येत असतात, नवीन शासन निर्णय जे असतात त्याबद्दलची माहिती, त्याचबरोबर नवीन शासकीय योजनेसंबंधीची सर्व माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवर जायचं आहे. मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ॲप असते, त्या ॲपवर तुम्हाला जायचं आहे आणि त्यानंतर तिथं खाली तुम्हाला एक सर्च ऑप्शन दिसते, त्यावर क्लिक करून वर तुम्हाला सर्च बटनमध्ये लिहायचं आहे युनिलर्न महाराष्ट्र. तर सर्वात अगोदर तुम्हाला एक ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला दिसणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही की हे खालचे युनिलर्न महाराष्ट्र यावर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारचे जे ॲप आहे ते तुमच्यासमोर येणार आहे. ही बघा तुम्ही वरची, ही वाली वरची, तर हीच ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायची आहे आणि इन्स्टॉल करायची आहे. तर इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला याला ओपन करायचं आहे. तर इथं आहे, इथं ओपन करूया आणि ओपन केल्यानंतर हे पेज थोडं लोडिंग घेणार आहे आणि ही लोडिंग संपल्यानंतर ते पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे हे मी सांगणार आहे. तर याला आपण ओपन होऊ द्या.
तर हे ओपन झालेले आहे. अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येणार आहे. युनी लर्न महाराष्ट्र इथं तुम्हाला बघू शकता लिहिलेलं आहे आणि अशाच प्रकारची जे सरफेस आहे किंवा जे स्क्रीन आहे तुमच्यासमोर ओपन झाली की तुम्ही समजायचं की आपण बरोबर हे इन्स्टॉल केलेलं आहे. आणि यामध्ये तुम्हाला सर्वात आधी इथं वरच्या रकान्यामध्ये इथं तुम्हाला जे युजर नेम आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. आता युजर नेम कोणता टाकायचा, तर तुमच्या अंगणवाडीचा जो कोड असतो तो कोड तुम्हाला तिथं टाकायचा आहे आणि खाली जो पासवर्ड आहे त्या पासवर्डमध्ये सुद्धा तोच कोड तुम्हाला टाकायचा आहे. म्हणजे अंगणवाडीचा जो कोड आहे तो एकच कोड तुम्हाला दोन्ही ठिकाणी तो टाकायचा आहे आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. इथं खाली तुम्हाला लॉग इन दिसत आहे, त्या लॉग इनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. किंवा मग तुमच्याकडे एक लिंक आली असेल ही, तर या लिंकवर सुद्धा तुम्ही क्लिक करून तिथं त्या पेजवर जाऊ शकता. पण कधी कधी कसं असते, ॲपमध्ये उघडत नाही, कधी कधी मग लिंकवरून सुद्धा उघडत नाही, तर मग तुम्हाला थोडा डबल जे ट्राय आहे ते करायचं असते. तर इथं बघा, इथं mh.unilearn.org.in या जे ऑप्शन हे आहे वेबसाईट, या वेबसाईटवरच तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण की हे गव्हर्नमेंट रजिस्टर वेबसाईट आहे, गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. तर यावरूनच तुम्हाला मग तुमचे जे अंगणवाडी कोड वगैरे आहे ते त्यावरमध्ये टाकून लॉग इन व्हायचं आहे. हे जे वेबसाईट आहे या वेबसाईटवर या जे लिंक आहे या लिंकवर क्लिक करून सुद्धा तुम्ही त्याच पेजवर जाणार आहात आणि तिथं जाऊन तुम्हाला अंगणवाडीचा जो कोड आहे तो पासवर्ड आणि युजर नेम या दोन्ही ठिकाणी तुम्हाला एकच तो अंगणवाडीचा कोड टाकायचा आहे आणि त्यानंतर इथं रिमेंबर मी या इथं बॉक्स आहे त्या बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही लॉग इन कराल तुमच्यासमोर असं पेज ओपन होणार आहे. इथं घटक संच कोर्सची ओळख याप्रमाणे तिथं लिहून येणार आहे आणि इथं आल्यावर तुम्हाला एक महत्त्वपूर्ण काम करायचं आहे की साईडला तुम्हाला इथं उजव्या हातावर वर एक ॲरोचं निशाण दिसत असेल, त्या ॲरोच्या निशाणावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्यासमोर असा सरफेस येणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता प्रोफाईल, पासवर्ड बदला, श्रेणी, संदेश अशा प्रकारचे अलग अलग ऑप्शन तुम्हाला आलेले आहेत. तर तुम्हाला या वरचे ऑप्शन जे आहे तुमचं इथं प्रोफाईल यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सर्व काही तुमच्याबद्दलची जी माहिती आहे, तुम्ही जे अंगणवाडीचा कोड टाकला आहे तो अंगणवाडीचा कोड, तुमचं नाव, तुमचं जे बीट आहे, त्याचनंतर तुमचं जिल्हा आहे, त्याचबरोबर आणखीनही जे सर्व काही माहिती जी असते तुमच्याबद्दलची सर्व तुम्हाला इथं दिसणार आहे. जर हे माहिती तुम्हाला दिसली सर्व काही तुमच्या नावासहित, तर मग असं समजावं की तुमचं जे हे जे तुम्ही स्वाध्याय करत आहात, हे अभ्यासक्रम जो करत आहात हा तुम्हीच करत आहात असं तिथं सिद्ध होते. तर हे अतिमहत्त्वपूर्ण काम तुम्ही एकदा पहिल्यांदा करून घ्यायचं असते लॉग इन केल्यानंतर. त्यानंतर तुमच्यासमोर असे जे ऑप्शन आहेत ते येत असतात लॉग इन केल्यानंतर. तर इथं जे सर्वात पहिला ऑप्शन आहे घटक संच कोर्सची ओळख, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे इथं बघा, इथं घटक संच कोर्सची ओळख यावर, तर जसं तुम्ही त्यावर क्लिक करा तुमच्यासमोर असं सरफेस येणार आहे आणि जे सुरुवात आहे तुम्हाला ओळख जे आहे घटक संचाची यावरून होणार आहे. आणि तुम्हाला इथं बालकांच्या मेंदूची वाढ 8 वर्षापर्यंत अतिशय वेगाने होत असते, अशा प्रकारचे जे बालकांसंबंधीचे जे स्वाध्याय आहे किंवा मग जे तुमचा अभ्यास आहे तो इथं ओपन होणार आहे आणि तुम्हाला हेच तुम्हाला वाचावं लागणार आहे आणि त्यानुसारच तुम्हाला मग जे प्रश्न विचारले जातील त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आणि नंतर खाली आल्यावर तुम्हाला अशा प्रकारचं ते डब्बे डब्बे दिसतील तीन साईडला, त्या डब्या डब्यांवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे मग तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जे स्वाध्याय ते शिकण्यास मिळणार आहे. तर इथं तुम्हाला त्यावर क्लिक केल्यावर असं पेज ओपन होणार आहे आणि पेज ओपन झाल्यावर सर्वात खाली यायचं आहे आणि तुम्हाला इथं बघू शकता तुम्ही भारतातील बाल शिक्षणाची पावले आणि त्यासमोर एक ॲरो दिसत आहे तुम्हाला, बाणाचं निशाण आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक करसाल तुमच्यासमोर असा जो इंटरफेस आहे तो येणार आहे, असं पेज ओपन होणार आहे. तुम्ही तर व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षण घेण्यासाठी तुम्हाला जे स्वाध्याय ते बघण्यासाठी तुम्हाला हे व्हिडिओवर क्लिक करावं लागणार आहे.
तुम्ही बघू शकता.
इथं जे यूट्यूबचं ॲरो निशाण दिसत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून तो व्हिडिओ बघायचा आहे आणि संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे. आता बघा, जे 12 मॉड्यूल आहेत तुम्हाला ज्याचा अभ्यास करायचा आहे, अभ्यासक्रम आहे तो तुम्हाला आता या ॲरोच्या निशाणावर क्लिक करूनच तुम्हाला तो बघावा लागणार आहे आणि ते 12 जे मॉड्यूल आहेत ते तुम्हाला दिसणार आहेत.
तर तुम्ही बघू शकता इथं कोर्समधील 12 मॉड्यूल्स घटक संच इथं दिलेले आहेत. तर सर्वात आधी बघा, बाल शिक्षणाचे स्वरूप इथं आहे सर्वात पहिलावाला. दुसरं आहे बाल शिक्षणाची ओळख, यामध्ये हे जे
घटक संच आहेत दिलेले आहेत.
तिसऱ्यामध्ये बघा अंगणवाडी अभ्यासक्रमाची तत्वे, त्याचबरोबर.
चौथा आहे अध्ययन अध्यापन शास्त्र, पाचवा आहे खेळ व खेळणी आधारित अध्ययन पद्धती, सहावा आहे भाषा साक्षरता व गणित, सातवा आहे वर्ग वातावरण व व्यवस्थापन, आठवा आहे विशेष गरजा असणारी बालके, त्याचबरोबर नववं मॉड्यूल आहे कुटुंब व समाज सहभाग, दहावं मॉड्यूल आहे नियोजन व मूल्यांकन, त्याचबरोबर 11वं जे मॉड्यूल आहे ते आहे बालकांचे हक्क व सुरक्षितता आणि 12वं आहे अंगणवाडी कार्यकर्तीचे क्षमता व कौशल्य विकसन. तर अशा प्रकारचे हे तुम्हाला घटक संच दिलेले आहे. तर हे घटक संच हे 12 मॉड्यूल्स आहे, याचा अभ्यासक्रम तुम्हाला यावर क्लिक करू करू तुम्हाला तो अभ्यास करावा लागणार आहे आणि त्यावरीलच प्रश्न ते तुम्हाला विचारला जाणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.